2-3 दिवसापूर्वी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची निवडणूक पार पडली आणि सगळ्यांना एक अमेरिकेने एक धक्का दिला की कमला हॅरिस आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या निवडणुकीमध्ये डोनाल्ड ट्रम्पजींचा एक फार मोठा विजय 2 दिवसापूर्वी झाला. कुडाळ मालवणमधले सुद्धा अनेक मंडळी मला माहिती आहेत, तुम्हाला माहिती असतील, अमेरिकेमधले नागरिक आहेत. त्या अमेरिकेत असलेल्या सहज आपल्या एका मित्रांना मी फोन केला की म्हटलं अशी काय जादू झाली की अचानक बायडनचं सरकार गेलं आणि डोनाल्ड ट्रम्प त्या ठिकाणी निवडून आले. त्याने जी गोष्ट सांगितली तो सुखद धक्का आपल्याला सुद्धा आहे. निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर डोनाल्ड ट्रम्पने एक ट्विट केलं होतं. त्या ट्विटमध्ये त्याने असं म्हटलं होतं की मी जर निवडून आलो तर बांगलादेशमध्ये असलेल्या मायनॉरिटीमध्ये असलेल्या हिंदूंचं संरक्षण करण्याची जबाबदारी अमेरिकेची असेल. हा ट्विट एवढा गाजला, एवढा गाजला की त्या एका ट्विटवर बंधू भगिनींनो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष 270 मताने म्हणजे बहुमताने निवडून आला. एका ट्विटवर, जे ट्विट होतं जगातल्या हिंदूंचं, जिथे ते मायनॉरिटीज असतील त्या हिंदूंचं संरक्षण यापुढे अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष करेल, काळजी घेईल. एक सुसंस्कृत समाज आहे जो कधीही कोणाच्या विरोधात नाही, जो आपले सण साजरे करत असतो, जो आपला कारभार आपल्या पद्धतीने करत असतो, कधीही कोणाची दुश्मनी, मारामारी, भांडणं करत नाही. अशा हिंदू समाजाचं संरक्षण करण्याची जबाबदारी ज्या राष्ट्राध्यक्षाने एका ट्विटवर घेतली, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष एका ट्विटवर निवडून येत असेल तर मला सांगा, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि आमचा या कुडाळ मालवणचा एक उमेदवार धनुष्यबाणावर निवडून येईल का नाही? बघा, अख्ख्या जगाला तुमची काळजी आहे. प्रश्न आहे की आपल्याला आपली काळजी आहे की नाही. 1947ला संविधानाची अनेक लोक गप्पा मारतात, एक नॅरेटिव्ह पसरतात, संविधान बदललं जाईल. 47 साली या देशाचं स्वातंत्र्य मिळालं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातल्या सगळ्यांना ओरडून सांगत होते, महात्मा गांधीजीने सांगत होते, पंडित जवाहरलाल नेहरूंना सांगत होते, बॅरिस्टर जिनांना सांगत होते की बाबांनो, हा देश फार मोठा आहे, याची एक संस्कृती आहे, याची एक धरोहर आहे, याला तुम्ही विभाजन करू नका. हिंदू मुसलमान हे इथले आता भाऊ भाऊच म्हणून नांदतील, इथे सगळ्या धर्माची मंडळी आहेत, तुम्ही नका या देशाचं विभाजन करू. महात्मा गांधींनी सुद्धा मान्य केले की नाही या देशाचं विभाजन होणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, ज्यांचं संविधान आपण डोक्यावर घेतो त्याला सन्मान करतो, आणि जर तुम्हाला या देशाची फाळणी करायची असेल तर एक वेळ हिंदू निराळे करा, मुसलमान निराळे करा, आणि जर ते न करता केलं तर 50 वर्षानंतर या देशातले लोक काँग्रेसला शिव्या घातल्याशिवाय राहणार नाही. आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे पहिले पंतप्रधान झाले असते तर या देशामध्ये एक सुद्धा समस्या राहिली नसी, असं वाक्य त्या ठिकाणी माझं. माझ्या मताशी सहमत आहात की नाही? अरे आहात की नाही सहमत? व्हायला पाहिजे होते की नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे पहिले पंतप्रधान? अरे व्हायला पाहिजे की नाही? आज जे संविधानाच्या आणाबाका घेतात, काय लिहिल्या होत्या संविधानामध्ये? त्या संविधानामध्ये हेच लिहिलंय, ज्याला आपला धर्म पाळायचा असेल त्याने आपल्या घरात धर्म पाळा, जाहीररित्या धर्माचं पालन त्या ठिकाणी रस्त्यावर करू नका. या देशातल्या सगळ्या हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख जे आहेत, जैन, या सगळ्यांसाठी एक कायदा असेल असं त्या संविधानामध्ये लिहिलं. म्हणजे मला तर कधी कधी वाटतं की त्यावेळेला 1947 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाचे तंटामुक्ती अध्यक्ष होते. खरं आहे की खोटं आहे? जर ते पंतप्रधान झाले असते तर या देशामध्ये आज हिंदूंची अवस्था, बांगलादेशमधल्या हिंदूंची अवस्था, पाकिस्तानमधल्या मुस्लिमांची अवस्था वाईट आली नसती. सर्वे अपि सुखी न संतु सर्वे संतु निरामया, सगळी मंडळी सुखी झाली असती. आणि हाच संस्कार घेऊन हळूहळू हळूहळू स्वातंत्र्यवीर सावरकरानंतर एक हिंदू हृदय सम्राट या महाराष्ट्रामध्ये पुन्हा निर्माण झाला, ज्याने आपली प्रकृती तोळा मासा असताना सुद्धा इथल्या हिंदू समाजाला, मराठी समाजाला एक शिवसेना नावाची चळवळ निर्माण केली. त्या चळवळीला एक संस्कृती दिली आणि त्या संस्कृतीतून निर्माण झाली ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. खरं आहे की खोटं आहे?
त्या बाळासाहेबांनी संस्कृती दिली, ते बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट. आणि काल राज ठाकरेंना राणेसाहेब म्हणावं लागलं एका कुठल्या तरी अमरावतीच्या भाषणामध्ये की त्याच घरात एक निर्माण झालेल्या विकृतीने बाळासाहेबांचं हिंदू हृदय सम्राट लावणं सुद्धा गेले 3 वर्ष बंद केलंय. म्हणजे ज्या संस्कृतीने शिवसेना निर्माण केली त्या संस्कृतीमध्ये एक विकृती निर्माण झाली. त्या विकृतीचं नाव सुद्धा सांगतो, उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे. मला कधी कधी राणेसाहेब वाटतं, जर त्या मूळ शिवसेनेमध्ये जर ती फुटली नसती, बाळासाहेबांची सांस्कृतिक शिवसेना उभी राहिली असती, त्या शिवसेनेमध्ये राणे साहेबांसारखं नेतृत्व असतं, त्या शिवसेनेमध्ये भुजबळांसारखं नेतृत्व असतं, त्या शिवसेनेमध्ये राज ठाकरेंचं नेतृत्व असतं, तर मला वाटते शिवसेनेने महाराष्ट्रावर नाही अख्ख्या देशावर राज्य केलं असतं, देशावर राज्य केलं असतं. मी जरा विकृती एवढ्यासाठीच म्हटलं की अशी एकापेक्षा एक सरस असणारी माणसं त्या संघटनेतनं बाहेर पडली. स्वतःच्या भावाशी पटलं नाही, स्वतःच्या कुटुंबाशी पटलं नाही, ही सगळी मंडळी बाहेर पडली. मला कधी कधी निलेशजी राणे मला अचंबा वाटतं की उद्धव ठाकरेंना सरकार हवं कशासाठी, म्हणजे यांना एवढा आटाटोप कशासाठी करतात? म्हणजे 19ला युतीचं चांगलं सरकार त्या ठिकाणी आलं होतं. बघा मी का विकृतीमध्ये मी अनेक दाखले देऊ शकतो तुमच्या समोर आहे. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक सक्षम सरकार त्या ठिकाणी आलं होतं 19ला. मला मुख्यमंत्री व्हायचं आहे, बंद दरवाजा आड काहीतरी मला आश्वासन दिलंय. या माणसाने असंगाशी संघ केला, जी मूळ संस्कृती होती त्या संस्कृती विनाशाकडे नेली. एवढं करून हिंदुत्वाशी फारकत घेऊन, म्हणजे मला आम्ही देवेंद्रजींशी बोलतो तेव्हा आम्हाला वाटतं कधी कधी देवेंद्र वर्षी आपण त्यांना 2.5 वर्ष दिलं असते तर भागलं असतं. आणि मग देवेंद्रजी जे सांगतात कार्यकर्त्यांना, अरे 50 वेळा आम्ही फोन केले, 50 वेळा एक सुद्धा फोन उचलला नाही. बाळासाहेब हे ग्रेट होते, हिंदू हृदय सम्राट होते, कारण ते त्यागमूर्ती होते. त्यांनी एवढी शिवसेना उभी केली, कधी सुद्धा एका पदाची लालसा ठेवली नाही. बाळासाहेब कधीही मुख्यमंत्री होऊ शकले असते पण झाले नाही.
आणि त्या मुख्यमंत्रीपदाच्या लालसेपोटी या माणसाने 2019ला असंगाशी संघ केला. बरं, केला तो केला, पत्रकार मंडळी जर केला तर केला संघ, पण गेल्यानंतर बाबा 2.5 वर्ष तुला 5 वर्ष सरकार मिळालं ते तरी राबवायचं. म्हणजे हवंय कशाला सरकार? 2.5 वर्षामध्ये मंत्रालयामध्ये 2.5 दिवस सुद्धा जाऊ शकला नाही हा माणूस. सरकार कशासाठी हवंय? बरं, आणलं सरकार ते आणलं, आपल्या हाताखालचे 60 शिलेदार त्यांना भेटायला वेळ नाही, सरकार चालवायला वेळ नाही, पुन्हा ते शिलेदार 40 निघून गेले. मला उद्धव ठाकरे साहेबांना एक सवाल तुमच्या माध्यमातून पत्रकार मंडळी विचारायचे, अरे बाबा एवढा आटापिटा करून तुला सरकार हवंय कशासाठी? तुला सरकार हवंय कशासाठी? म्हणजे असं म्हणतात त्या उत्क्रांतीच्या सिद्धांतामध्ये की माणसाला कधीतरी शेपटी होती, वापरली नाही, ती शेपटी सुद्धा गळून पडली. उद्धव ठाकरेला आपलं सरकार वापरता आलं नाही म्हणून उद्धव ठाकरेंचं सुद्धा सरकार गळून पडलं. पुंडलिक वरदे. मला सांगा, ज्याला सरकार वापरता येत नाही त्याला पुन्हा पुन्हा लोकांकडे जाऊन सरकारची भीक मागण्यात काही अर्थ आहे का हो? अरे आहे का? द्यायला हवंय का यांच्याकडे पुन्हा सरकार? मला कशाला काय कळतच नाही, कोणाला हवंय? यो वैभव नाही का तो दिसता. मला सांगा कशासाठी सरकार हवंय बाबा? म्हणजे काल राणे साहेब, काल उद्धव ठाकरेजी रत्नागिरीत होते परवा 2 दिवसापूर्वी, आणि म्हणले की तो बारसू काही रिफायनरीचा प्रकल्प हवा असेल नाही तर होणार नाही, तो वाईट आहे, तुला मी बंद करणार. बघा यांचं सरकार. मला उद्धव ठाकरेंबद्दल कधी कधी कौतुक वाटतं की बाबा हे सरकार नावाचं खेळणं तुला हवंय कशासाठी? तू मुख्यमंत्री, राणेसाहेब मुख्यमंत्री होते, राणेसाहेब त्यांचा दबदबा होता. राणेसाहेब हा माणूस म्हणतो मुख्यमंत्री म्हणून माझ्याकडे त्या बारसू रिफायनरीचं प्रकरण आलं, मला अधिकाऱ्यांनी सांगितलं हा प्रकल्प चांगला आहे, याच्यामध्ये एवढ्या 2 लाख नोकऱ्या निर्माण होतील, मी त्याच्यावर सही केली. राणेसाहेब मला सांगा, जो मुख्यमंत्री त्याचे अधिकारी त्याला सांगतायत हा प्रकल्प चांगला आहे, आणि सरकार पडल्यानंतर सांगतो की माझ्या अधिकाऱ्यांनी मला खुळा बनवला, प्रकल्प वाईट होता, मी चुकून सही केली. पुंडलिक वरदे आवशिक खाव्याच्या कोल्यान. अरे माका सांगा, तुझो अधिकारी तुका फसवतो, तुका कळत नाही, तुका वैभव नाईक आमदार होयो कशा?
त्या माकडाच्या हातात शॅम्पेन दिल्यासारखी. अरे सरकार हवंय कशाला तुला? आता म्हणे मी बारसू व्हायला देणार. अरे नको देऊ, तू करणार काय? गेला मला वाटते एक महिन्यापूर्वी यांचा अजेंडा होता, आम्ही लाडकी बहीण योजना बंद करणार. खरं आहे की खोटं आहे? 1,500 रुपये दिले, बंद करणार. शिरा पडली यांच्या घरात, जो पडली. परवा जाहीरनामा इलो, त्याच्यात म्हटलं आम्ही 1,500चे 3,000 करणार. अरे तू कुठल्या तरी एका स्टेटमेंटवर तरी कन्फर्म राहा रे, नाही तर बायको सुद्धा घरात घेऊची नाही नंतर. एका तरी स्टेटमेंटवर कन्फर्म राहा. मंडळी समजून घ्या, कुठल्या माणसांच्या हातात सरकार देतोय आपण, कोणाच्या हातात सरकार देतोय, कोणाला? अरे कळतच नाही ना काही येते, आपण कशासाठी आलोय ते. म्हणजे त्यांनी पूर्वीची भाषणं शोधून बघून काय काढा, जेव्हा मोदी साहेबांबरोबर आमच्यावर होते ते काय मोदी साहेबांचं कौतुक करायचे, मोदी साहेब म्हणजे काय, अमकन तमकन तमकन. आता काय म्हणजे ज्या सुषमा अंधारेने बाळासाहेबांना सोडलं नाही, ह्यांच्या पोरांना सोडलं नाही, ह्यांना सोडलं नाही, देवदेवतांना सोडलं नाही, त्या ती सुषमा अंधारे यांची आरती घेऊन फिरते आणि त्यांची प्रवक्ती झाली आहे. पुंडलिक वरदे. मला काय या ठाकरेंचं कळतच नाही, यांना शिवसेना कशाशी खायची ती कळतच नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, हे पुन्हा आले ते सगळे प्रकल्प बंद करतील, रस्ता बंद करतील, पाटबंधारे, कारण या माणसाने एकदा या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन स्टेजवर असताना बाजूला मुकेश अंबानी आहे, त्या मुकेश अंबानीच्या बाजूला ज्याच्या घराच्या खाली बॉम्ब नेऊन ठेवला आहे, पुंडलिक वरदे आवशी खाऊ कोल्यान उद्योग आणायचे म्हणतोय आणि त्याच उद्योगपतीच्या खाली नेऊन बॉम्ब ठेवतोय. असा कुठला माणूस आहे हो शेख चिल्ली? ज्या फांदीवर बसतो ती फांदी तोडणार त्याला काय म्हणतात? अरे म्हणतात काय मेल्यानो? अरे या शेख चिल्लीला जर ह्याला वैभव नायकाला 4-5 हजाराच्या वर मतं मिळाली ना, तर मी म्हणेन कुडाळ मालवणची लोक शेख चिल्ली आहे. खरं आहे की खोटं आहे मला सांगा. अरे एक मत नाही मिळालं पाहिजे मला. अरे याने 10 वर्षात काय नाही केले सोडाच, मी त्याच्या मुख्यमंत्र्याबद्दलच बोलतोय. कशाला हवंय त्याला मुख्यमंत्रीपद? ज्या निर्मला सीतारामनच्या बाजूला बसून देशाच्या अर्थमंत्री सगळ्या जगाने बघितलं, बाजूला म्हणतोय मला बजेट मधलं काही कळतच नाही.
आवशी खाल्ल्या त्यांच्या कोल्यान ते बजेटमधला कळत नाही, तू मुख्यमंत्री कशाक झालं बाबा, तुझो नाही आमचो वेळ फुकट कशाक घालवतस, खरं आहे की नाही? त्यामुळे आपला वेळ फुकट घालवायचा नसेल, आपलं मत फुकट घालवायचं नसेल, या देशाचा मुख्यमंत्री पुन्हा युतीचा बचवायचा असेल, आपल्या सिंधुदुर्गातला मंत्री पुन्हा आपला हवा असेल, तर मला वाटते निलेश राणेंच्या बटनावरती, धनुष्यबाणाच्या बटनावरती आपण दाबल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मताशी सहमत असतील तर हात वर करून टाळ्या वाजल्या पाहिजेत. अभी नहीं तो, अभी नहीं तो, आणि घासून नाही तर, घासून नाही तर गणपती बाप्पा जय.